सेलू तालुक्यातील रवळगाव येथील शेतकरी सोमेश्वर गिराम यांना महाराष्ट्र शासनाचा सेंद्रिय शेतीमधील कृषीभूषण पुरस्काराने मुंबई येथे राज्यपाल CP Radhakrishnan, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते रविवार 29 सप्टेंबर रोजी एका विशेष समारंभात सन्मानित करण्यात आले. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील रवळगाव या गावात सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकरी सोमेश्वर गिराम यांचा रविवार 29 सप्टेंबर रोजी राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते एका विशेष समारंभात यथोचित सन्मान करण्यात आला. सन्मानपत्र, 2 लाख रुपये, 2 शाल, एक पैठणी, गणेशाची मूर्ती, 10 ग्रॅम चांदीचे मेडल आणि ओळखपत्र असे कृषीभूषण पुरस्काराचे स्वरूप आहे. यावेळी त्यांच्या समवेत परमेश्वर राऊत उपस्थित होते. पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्यानंतर सोमेश्वर गिराम यांनी समाधान व्यक्त केले. कृषी तसेच सामाजिक क्षेत्रातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
श्री सोमेश्वर नारायण गिराम, अमरावती. श्री देवीदास विश्वनाथ धोत्रे. ते सांगतात.